सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. <clears throat> आवाज येतोय सर्वांना? <clears throat> सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला या ठिकाणी आपण फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या मार्केट आपण लाईव्ह मार्केटमध्ये या तसं तर आपण या ठिकाणी दररोजच लाईव्हमध्ये येतो. लाईव्ह मार्केटमध्ये येऊन आपण मार्केटला या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपण या ठिकाणी मार्केटला ऑप्शन चेनच्या साह्यानं आपण अनालिसिस करण्याचा प्रयत्न करत असतो. ऑलमोस्ट सकाळी दोन तास आपण सोबत लाईव्ह लाईव्ह होतो. आता या ठिकाणी जे आपण सकाळी चर्चा केली होती, ॲज it is market त्या सिनेरिओनुसार चालले का, या सर्व गोष्टीचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी आज करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पोस्ट मार्केट अनालिसिस म्हणजे हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नाही. या पोस्ट मार्केट अनालिसिस मधून आपल्याला या ठिकाणी भविष्यातील बऱ्याच गोष्टी शिकता येतात, त्याच्यामध्ये काहीही डाऊट नाही, काही अडचण नाही. पोस्ट मार्केट अनालिसिस हे फक्त आजच्या दिवसासाठी मर्यादित नाही. आलं लक्षात? चला ठीक, या ठिकाणी आपण फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला ठीक आहे, कोण कोण आहे लाईव्ह, कोण कोण आलेला आहे सांगा कमेंटमध्ये. उपस्थिती कोणाकोणाची आहे आजच्या लाईव्ह क्लासमध्ये समजू द्या, एकदा कळू द्या. निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटापासून आपण सुरुवात करूयात. सपोर्ट आणि रेजिस्टन्स पहिल्या टिकमध्ये कुठं होता? सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी बावीस हजार सहाशे या स्ट्राईक प्राइसवर होता. हे किती वाजता? नऊ वाजून पंधरा मिनिटाला.
नऊ वाजून पंधरा मिनिटाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा बावीस हजार सहाशे याच स्ट्राईक प्राइसवर होता. सपोर्ट व्हॉल्यूमचा होता, रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा होता, परंतु बावीस हजार सहाशेच्या व्हॉल्यूमला धोका देऊन ओवाय इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे अशा रेजिस्टन्सला आपण डब्ल्यू टी बी रेजिस्टन्स समजतो. असा रेजिस्टन्स हा डब्ल्यू टी बी रेजिस्टन्स असतो. सपोर्ट स्ट्रॉंग आहे. हेल्पिंग हँड्स कोले परभणी, ओके. या ठिकाणी सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे, सपोर्ट हा स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा आहे, परंतु या व्हॉल्यूमला धोका देऊन या ठिकाणी ओवाय इन the मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, चला आता आपल्याला समजून घ्यायचं आहे त्यानंतर पुढं काय झालं. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला आहेत. त्यानंतर सपोर्ट हा डब्ल्यू टी बी झाला बावीस हजार पाचशे वर, या स्ट्राईक प्राइसवर सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला. डब्ल्यू टी बीची त्याची पर्सेंटेज बघा सत्याहत्तर टक्के आहे. डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज हे सत्याहत्तर टक्के आहे. या ठिकाणी बावीस हजार नऊशेचा ओवाय जो बावीस हजार पाचशेवर जाण्याचा प्रयत्न करत होता तो बावीस हजार सहाशे म्हणजे व्हॉल्यूम जिथं होती हायेस्ट व्हॉल्यूम तिथे गेला. म्हणजे रेजिस्टन्स इथं शिफ्टेड वगैरे काही नाही. रेजिस्टन्स कुठं आहे? बावीस हजार सहाशे वरच आहे. सपोर्ट या ठिकाणी जो डब्ल्यू टी बी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. सपोर्ट स्ट्रॉंग नऊ वाजून एकवीस मिनिट तेव्हा मार्केट कुठं, निफ्टी कुठं, बावीस हजार पाचशे नव्याण्णव. आपण ऑलमोस्ट सकाळी अकरा वाजेपर्यंत ह्या सर्व गोष्टींची सिनेरिओची चर्चा केली. जर तुम्ही सकाळच्या लाईव्ह ट्रेडिंग सेशनमध्ये स्ट्रीमिंगमध्ये नसाल, जर तुम्ही पाहिलं नसेल तर त्या लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप इंटरेस्टिंग असा तो व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत, पण परंतु तुम्ही ते पाहिल्या तर स्किप न करता तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला त्या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळणार आहे. चला पुढं काय झालं? Support resistance strong. Support कुठं आहे? बावीस हजार सहाशे. रेजिस्टन्स हा सुद्धा बावीस हजार सहाशे एका स्ट्राईक प्राइसवर आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स जेव्हा एका स्ट्राईक प्राइसला असतात आणि ते स्ट्रॉंग असतात तर अशा वेळेस मार्केटची जी रेंज असते ते या ठिकाणी E O S minus one आणि ई ओ आर प्लस वन पर्यंत असते. याची आपण सकाळी सविस्तरपणे चर्चा केली होती. ठीक आहे, आपण त्याची अगदी सविस्तरपणे चर्चा केली होती. पुढे पाहूयात सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग. या ठिकाणी आपण सर्व ट्रेंड लाईन्स या ड्रॉ केलेल्या होत्या. हे U R plus one बावीस हजार सहाशे बासष्ट, यू आर बावीस सहाशे वीस, या ठिकाणी यू एस बावीस पाचशे त्र्याहत्तर, यू एस मायनस वन बावीस पाचशे तेरा. या ठिकाणी यू एसला आल्या यू एस मायनस वनला आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी मार्केटने एक छान डायव्हर्जन या ठिकाणी घेतलं होतं. त्यानंतर पुढं काय झालं असं अकरा वाजता या ठिकाणी एक्झॅक्टली काय झालं ते आपल्याला पाहिजे. इथपर्यंत आपण लाईव्ह मार्केटमध्ये होतो, सोबत होतो. या ठिकाणी खूप काही गोष्टीवर सिनारिओ जर आपण चर्चा केली होती. आता या ठिकाणी आपण दहा पंधराचा टाइम टाकूयात. दहा पंधरा वाजता या ठिकाणी निफ्टी कशी होती, दहा वाजून पंधरा मिनिटाला <clears throat> दहा वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. पुढं काय झालं या ठिकाणी दहा वाजून सतरा मिनिटाला हा सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला. लक्षात ठेवा, सपोर्ट डब्ल्यू टी बी जरी झाला एस मायनस वन काय U S minus one chart of accuracy one point zero मधील सर्व सिनारिओज तुम्हाला इथे मी एकदम डॉट टू डॉट आणि डिटेलमध्ये शिकवलेले आहे शिकवलेले आहेत. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, हा सपोर्ट इथेच आहे, आलं लक्षात, हा सपोर्ट इथेच आहे, परंतु ही परंतु ही इमॅजिनरी लाईन खाली गेल्यामुळं या ठिकाणी हा ब्ल्यू कलर आपल्याला बावीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर दिसतोय. ॲक्च्युअल सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट इथेच आहे बावीस हजार सहाशे. याला शिफ्टेड वगैरे असं समजण्याची चूक कोणी करू नये. ई ओ एस मायनस वनला या ठिकाणी मार्केट ऑलमोस्ट आलेलं होतं दहा वाजून एकवीस मिनिटाच्या आसपास इथे <clears throat> या ठिकाणी आलेलं होतं. ठीक, चला आपण या सुद्धा गोष्टीवर म्हणजे लाईव्ह मार्केटमध्ये आपण या पाहिल्यात, चर्चा केली, आपण वेगवेगळ्या सिनारिओजवर चर्चा केली की काय काय झाल्यानंतर काय होऊ शकतं. आपण चर्चा केली होती सातत्यानं की बाबा या ठिकाणी हा सपोर्ट खाली शिफ्ट होण्याची तयारी करतोय. जर समजा हा सपोर्ट शिफ्ट झाला खाली आणि रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला तर ब्लडबाथ. आपण याची सुद्धा लाईव्ह मार्केटमध्ये सविस्तरपणे चर्चा केली होती. ठीक आहे, मग ब्लडबाथ होता तर कुठून होता या ठिकाणी? सिंपल आहे, U R U R plus one एक आहे safe top U R U R या ठिकाणी हा सेफ टॉप. नेक्स्ट टॉप कोणता असेल? हा बावीस पाचशे पंचावन्न. याचं जे डायव्हर्जन येत होतं या ठिकाणी हे लाईव्ह मार्केटमध्ये आपण या ठिकाणी हे डायव्हर्जन या ठिकाणी कॅल्क्युलेट केलं होतं. ही डायव्हर्जनची ट्रेंड लाईन आहे. इथून इथून हा ब्लडबाथ आलं लक्षात. आता ब्लडबाथमध्ये या ठिकाणी आपण मार्केटचा बॉ डायव्हर्जन तस तर तीन वेळ डायव्हर्जन घेतलेला आहे. पहिल्यांदा या ठिकाणी हिट केलं डायव्हर्जन, सेकंड टाइम त्यानंतर हिट, थर्ड टाइम हिट, असं तीन वेळ डायव्हर्जन घेतलेलं आहे ई ओ एस मायनस वन वरून.
सपोर्ट डब्ल्यू टी बी झाला तरी या ठिकाणी डायव्हर्जन मार्केट तिथून घेणार, परंतु आपण बुलिश ट्रेड घेऊ शकत नाही, कारण तो ट्रेड चार्ट ऑफ ॲक्युरेसी च्या अगेन्स्ट मधील ट्रेड असतो. इथपर्यंत कोणाला काही अडचण, कोणाला काही डाऊट? चला ठीक. परत हळूहळू हळूहळू ही पर्सेंटेज या ठिकाणी म्हणजेच सपोर्टच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज ही वाढत गेली. जसा जसा टाइम पुढे जाईल तसं तसं त्या वेळेसोबत वाढणाऱ्या वेळेसोबत या ठिकाणी वाढत गेली. सिंपल आहे, वाढत गेली, पर्सेंटेज वाढत गेली. वेळ किती झालेली आहे या ठिकाणी? वेळ किती झालेली आहे? दहा वाजून एक्केचाळीस मिनिट, दहा वाजून बेचाळीस मिनिट. ठीक आहे. मग या नंतर आपण काय झालं ते एकदम डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत की ब्लडबाथ होण्यासाठी कोणती सिच्युएशन या ठिकाणी घडणार होती त्याची तर आपण चर्चा केली, परंतु खरंच ब्लडबाथ येण्यासाठी तसा सिनेरिओ क्रिएट झाला का हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी त्याच्यामध्ये पारदर्शकता असली पाहिजे. जे काही आहे त्याच्यामध्ये सत्यता असली पाहिजे. जे काही असेल, कोणता असा सिनेरिओ आहे, असा सिनेरिओ, असा कोणता सिनेरिओ करून पुट ऑप्शन बाय करून पैसे चांगल्या पद्धतीने आपण कमवू शकतो, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. परंतु कधी याची जर आपल्याला समज असेल तर, याची आपल्याला समज असेल या ठिकाणी शिफ्ट होण्याची तयारी करते. हायेस्ट व्हॉल्यूम इथं आहे बावीस हजार सहाशे, परंतु हे व्हॉल्यूम नव्वद टक्के डब्ल्यू टी बी आहे. जसा जसा वेळ जाईल तसं तसं याची पर्सेंटेज सुद्धा वाढत गेलेली आहे, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा. जेव्हा भविष्यामध्ये अशा सिच्युएशन्स येतील, भविष्यामध्ये तेव्हा तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पैसे कमवणार आहात. हे त्याचंच तर एक छान उदाहरण केली होती का नाही केली होती ब्लडबाथ बद्दल, आणि काय झाल्यानंतर ब्लडबाथ होऊ शकतो त्याची आपण सविस्तरपणे चर्चा केली होती. ठीक, चला अकरा वाजून आठ पन्नास पंचावन्नच्या आसपासचे डायव्हर्जन आहे. यावेळेस या डायव्हर्जनला निफ्टी तीन वेळेस आली होती, वर आणि खाली, U S minus one, तिथून market U S minus one वरून वरच्या डायव्हर्जन पर्यंत तीन वेळेस गेलं होतं, तीन वेळेस. हे तुम्हाला आताच याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं थोड्या वेळापूर्वी. चला पुढं पाहूयात या ठिकाणी काही होतंय का, वाढत आहे हे विसरू नका. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांच्याकडे डिमॅट अकाउंट नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी लिंक दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर दिले आहे. जर आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करायचं असेल तर इंस्टाग्रामची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज नव्याण्णव पॉईंट चोवीस टक्के. ऑलमोस्ट आता हा सपोर्ट शिफ्ट होण्याच्या तयारीमध्ये आहे. कुठे? बावीस हजार सहाशे वरून बावीस हजार पाचशे वर. बघून घ्या एकदा शेवटचं, बावीस हजार सहाशे वर हायेस्ट व्हॉल्यूम आहे. ही व्हॉल्यूम इथं शिफ्ट होते बावीस हजार पाचशे वर. किती वाजता झाली, कशी झाली ते या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, मग तुम्हाला लक्षात येईल की शिफ्टिंगचा पॉवर डब्ल्यू टी टी आणि डब्ल्यू टी बीचा पॉवर काय असतो. चला, या ठिकाणी अकरा वाजून चौतीस मिनिट झालेली आहे. अकरा वाजून चौतीस मिनिटाला हा सपोर्ट बावीस हजार सहाशे वरून बावीस हजार पाचशे इथे शिफ्ट झालेला आहे. Support shifted from top to bottom. Resistance W T B होण्याच्या कगारमध्ये आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हे किती वाजलेले आहेत? अकरा वाजून चौतीस मिनिट. अकरा वाजून चौतीस मिनिटाला एक गोष्ट आपल्याला समजली, हा सपोर्ट या ठिकाणी बावीस हजार सहाशे वरून बावीस हजार पाचशे ला शिफ्ट झाला, परंतु मार्केट कुठंपर्यंत जाणार? New E O S minus one. आता न्यू ई ओ एस बावीस हजार पाचशे मायनस वन म्हणजे बावीस हजार चारशे पन्नास, त्याची व्हॅल्यू काय येत आहे? बावीस चारशे बावीस तीनशे सत्त्याण्णव हे त्याची व्हॅल्यू येते, बावीस तीनशे सत्त्याण्णव. हे किती वाजता समजले? अकरा वाजून चौतीस मिनिटाला. अकरा वाजून चौतीस मिनिटाला मार्केट कुठं होतं? या ठिकाणी इथे हे कॅन्डल अकरा वाजून चौतीस मिनिटाला जाणार कुठंपर्यंत? जाणार कुठंपर्यंत? बावीस हजार तीनशे सत्त्याण्णव. कुठं आहे बावीस हजार तीनशे सत्त्याण्णव? हे बघा बावीस हजार तीनशे सत्त्याण्णव इथं कोणती कॅन्डल आली होती? Red candle. किती वाजता? तीन वाजून पाच मिनिटाला आहे की नाही? आपल्याला अकरा वाजून चौतीस मिनिटाला समजलं होतं, अकरा वाजून चौतीस मिनिटाला की या ठिकाणी इथून मार्केट इथंपर्यंत जाणार आहे. ब्लडबाथ ही गोष्ट वेगळी, लक्षात आलं? ब्लडबाथ जर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला तर ब्लडबाथ येणार, परंतु या ठिकाणी फक्त सपोर्ट या ठिकाणी शिफ्ट झाला आहे टॉप टू बॉटम. सपोर्ट जर टॉप टू बॉटम शिफ्ट झाला तर ई ओ एस म्हणजे new E O S minus one पर्यंत मार्केट जाण्याची क्षमता ठेवतं. आणि हा जर रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला तर मग ब्लडबाथ. आता रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला का आणि झाला तर किती वाजता झाला ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. अकरा सदोतीस बघा रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज या ठिकाणी फोकस करा. आलं लक्षात? इथे बहात्तर टक्के दिसतंय बावीस हजार पाचशेच्या स्ट्राईक प्राइस, कॉल साईडच्या स्ट्राईक प्राइस वरील ओ आय, त्याच्यावर तुम्ही फोकस करा.
किती इंटरेस्टिंग आहे, किती इंटरेस्टिंग आहे. बरं ठीक, ब्लडबाथ येणार किंवा मार्केट इथंपर्यंत जाणार, पण कुठून? इथून रिस्की टॉप, आलं लक्षात? इथून सेफ टॉप. व्हॅल्यू किती आहे? बावीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस. आपल्याला अकरा वाजून चौतीस मिनिटाला समजलं होतं, अकरा वाजून चौतीस मिनिटाला या ठिकाणी मार्केट इथून कुठून बावीस चारशे अठ्ठेचाळीस आहे का? बावीस चारशे अठ्ठेचाळीस या ठिकाणी बघा, हे बावीस चारशे अठ्ठेचाळीस dot to dot, dot to dot market इथून इथं आलेले. हा साधा फॉल नाही आहे मार्केटमध्ये, लक्षात ठेवा. हा किती पॉईंटचा फॉल आहे? जर तुम्ही मोठं मोठं या ठिकाणी कॅल्क्युलेट केलात, इथून जवळपास एकशे बावन्न पॉईंटचा फॉल आहे. विचार करा, जर एकशे बावन्न पॉईंटचे ट्रेड जर तुम्ही या ठिकाणी अकरा वाजून चौतीस मिनिटाला जर प्रेडिक्ट करू शकत असाल तर किती ॲडव्हान्स पद्धतीनं आपण ऑप्शन चेनवर अनालिसिस करून पडत्या मार्केटमधून चांगल्या पद्धतीनं मोठा पैसा कमवू शकतो. एकदम सिंपल आहे. ब्लडबाथ तर हा विषय खूप दूरचा, आलं लक्षात? पण आताच आपल्याला अकरा वाजून चौतीस मिनिटाला समजलं की या ठिकाणी हा सपोर्ट टॉप टू बॉटमला शिफ्ट झाल्यामुळं रेंज जी असणार आहे बावीस हजार तीनशे सत्त्याण्णव पर्यंत. इथपर्यंत कोणाला काही अडचण, कोणाला काही डाऊट? बिलकुल नाही. अगदी सिंपल आहे, अगदी साधारण आहे, काही असं अवघड नाही, काही या ठिकाणी न समजण्यासारखं नाही, सिंपल आहे. या ठिकाणी रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज हळूहळू हळूहळू डिक्रीज होत आहे. चला, बहात्तरचे एकाहत्तर झालेले आहे. पुढं काय झालं तेही पाहूयात. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून proper stock market, proper share market हे कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती आपल्या जास्तीत जास्त मराठा मराठी बांधवांना होईल. ठीक आहे. रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज एकाहत्तर टक्के, रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज एकाहत्तर टक्के. Support shifted from top to bottom. आपण चेक करतोय फक्त रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला का, ठीक आहे, आपल्याला हे पाहायचंय. असं तर मार्केटनं त्याचं आजचं काम, त्याचं कर्म हे एकदम परफेक्टली पूर्ण केलेलं आहे. असं कोणतंही कर्म त्यांनी शिल्लक ठेवलेलं नाही. त्याचं जे कर्म होतं आजचं त्यांनी एकदम डॉट टू डॉट पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे डॉट टू डॉटच आहे ना, इथून या डायव्हर्जन पासून इथपर्यंत हा फॉल सिंपल आहे, काहीच अवघड नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर मार्केटला अनालिसिस करायला शिकलात, मार्केटला प्रेडिक्ट करायला शिकलात, सिरियसली सांगतो मित्रांनो, मग अशा प-, मग पडत्या मार्केटमधून सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं पैसे कमवू शकता. आणि हे कसं पॉसिबल आहे? हे फक्त ऑप्शन चेनवर पॉसिबल आहे, कॅन्डलस्टिक पॅटर्नवर नाही, चार्ट पॅटर्नवर नाही. हा तुक्का आहे, तुक्का, लक्षात ठेवा.
तुम्हाला प्रॉपर जर ट्रेडिंग करायचं असेल, मार्केटला समजून घ्यायचं असेल तर ऑप्शन ऑप्शन चेनला समजून घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि ऑप्शन चेन कुठे शिकायला मिळेल? Rajeshahi Trading या आपल्या हक्काच्या चॅनलवर. कोण शिकवणार आहे? आम्ही शिकवणार आहोत तुम्हाला. कसं शिकवणार आहोत? यूट्यूबवर लाईव्ह मार्केटमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार आहोत. तुमच्यासाठी सलग या चॅनलवर सलग लगातार दोन हजार व्हिडिओची सिरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. का? कारण आपला प्रत्येक मराठी माणूस हा स्टॉक मार्केटमध्ये प्रॉपर शिकून पुढे गेला पाहिजे, हे इंटेन्शन आहे. आता या ठिकाणी तुम्हाला करायचं काय, कोणताही व्हिडिओ स्किप न करता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे. एवढी तर मेहनत घ्यावं लागेल ना, ट्रेडर बनायचं तर एवढी मेहनत तुम्हाला घ्यावं लागेल. त्याशिवाय दुसरा कोणताही ऑप्शन तुमच्याकडे नाही, दुसरं कोणतंही शॉर्टकट नाही, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा. आता इथे एक गोष्ट तुम्हाला मी बोललो की ह्या रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज या ठिकाणी डिक्रीज झाली होती, परत ती इन्क्रीज झाली. इथे सुद्धा आपण लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. चौऱ्याहत्तर टक्के इथे बघा, इथे इथे बघा, आलं लक्षात? रेजिस्टन्स आता ऑलमोस्ट डब्ल्यू टी बी होण्याच्या कगारवर आहे, तयारीत आहे. पर्सेंटेज वाढत आहे, झालं शहात्तर टक्के. किती वाजता डब्ल्यू टी बी झाला? पावणे एकला, बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला आहे ना. ब्लड बाथ आहे तर आहे ब्लड बाथ, त्याला कोणीही रोखू शकत नाही. आलं लक्षात? आता तुम्ही म्हणाल सर मग याचा रंग का नाही झाला येलो, पिवळा का नाही झाला? नाही झाला, नाही झाला कारण त्याच्या तुलनेमध्ये इथं तेवीस हजारची ओवाय इथं जास्त आहे. बघा किती आहे, शहात्तर पॉईंट बहात्तर टक्के. इथे किती आहे, शहात्तर पॉईंट दहा टक्के. आता या ठिकाणी हे जेव्हा शहात्तर पॉईंट बहात्तर टक्के होईल, ऑलमोस्ट या ठिकाणी मार्केट मार्केटमध्ये ब्लडबाथ येणार, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. सिंपल आहे. आलं लक्षात? सिंपल आहे. झाला. हे बघा किती वाजता, बारा वाजून एकोणपन्नास मिनिटाला रेजिस्टन्स सुद्धा डब्ल्यू टी बी झालेला आहे. किती साधारण बाजार, किती सिंपल बाजार, ब्लडबाथ आहे. आता याच्या पलीकडे काही प्रेडिक्ट करण्यासारखं, याच्या पलीकडं आहे काही प्रेडिक्ट करण्यासारखं? काही नाही. तर सांगा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचं पोस्ट मार्केट अनालिसिस कसं वाटलं. जर तुम्ही हा व्हिडिओ रेकॉर्डेड व्हिडिओ पाहत असाल तर अवश्य तुमच्या कमेंट आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचे जे काही सूचना वगैरे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकाल. आणि